नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आवाजावरून तुम्हाला कळलं असेल की हे वडे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेले आहेत. अप्रतिम चवीचे हे वडे झालेले आहेत. अगदी छान हा पदार्थ होतो. पोह्यापासून आपण केलेला आहे. पोहे तर नेहमीच आपण नाश्त्यामध्ये खातो, तर पोह्यापासूनच वेगळा असा काहीतरी पदार्थ करायचा म्हणून आज इथं आपण हे वडे बनवलेले आहेत. चला तर वेळ न घालवता याची साहित्यकृती पाहूया. इथं आपण कोथिंबीर एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. छान अशी बारीक चिरून स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली. वाटीच्या साह्याने घ्या किंवा तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही इथं घेऊ शकता. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक वाटी 15 ते 20 मिनिट भिजवलेले पोहे, एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं, लाल मिरची पावडर घेतली, कलरची मिरची पावडर 1 चमचा घेतली आपण, ओवा पाव चमचा घेतलेला आहे, पांढरे तीळ 1 चमचा घेतले, बारीक चिरलेला कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण, मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घेतला, 3 ते 4 मिरच्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ घेतलं आणि अर्धा चमचा आपण इथं गरम मसाला घेतलेला आहे. हे पहा, गरम मसाला पावडर अर्धा चमचा आपण घेतलेली आहे. गरम मसाला पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडली तर घ्या, नाही आवडली तर नाही घेतला तरी हे पोहे, हे जे वडे आहेत हे फार छान होतात. तर चला आता आपण याचं कृती पाहूया. इथं बारीक चिरलेली कोथिंबीर जी आपण घेतली त्याच्यामध्ये हे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. 15 ते 20 मिनिटासाठी हे पोहे छान भिजवून घ्या, म्हणजे वडेही आपले फार छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. हिरवा ठेचा आपण त्याच्यामध्ये घेतला, मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ घेतलं, तीळ घेतले, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, ओवा पाव चमचा घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, कलरची मिरची पावडर आहे ही. लहान मुलं खाणार असतील तर थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी ठेवा. कढीपत्ता आपण बारीक चिरून घेतला, एक छोटा चमचा आपण हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण हिंग घेऊया, अगदी 3 ते 4 चमचे आपण इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. जे पोहे खायचा चमचा असतो त्याने तांदळाचं पीठ घेतलं आपण. 5 ते 6 चमचे आपण इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाणी अजिबात न घालता आपण हे सगळं पीठ मळून घ्यायचं आहे. कोथिंबिरीला जे पाणी सुटतं त्या कोथिंबिरीच्या पाण्यामध्ये आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं. पोहे जेव्हा तुमचे छान असे व्यवस्थित मऊसर भिजतील तेव्हा ही जी कणिक आहे ही कणिक अगदी व्यवस्थित मळली जाते. त्याच्यामुळे इथं हे जे वडे करायचे आहेत आपल्याला, हे वडे करायच्या आधी पोहे छान 15 ते 20 मिनिट छान असे मऊसर भिजवून घ्या. एक चमचाभर तेल घेतलं मी या पिठामध्ये आणि हे पीठ छान पाहू शकत असाल तुम्ही, अगदी दाबून दाबून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे पोहे आहेत ह्या पोह्याचं पूर्णपणे असं पिठामध्ये रूपांतर व्हायला पाहिजे.
हे पहा, छान असं व्यवस्थित दाबून दाबून पीठ आपल्याला मळून घ्यायचं, म्हणजे आपले वडेही फार छान येतात, वड्याला तडे जात नाहीत किंवा वडे चिरले जात नाहीत आपले. पहा इथं आता वडे मी करून दाखवते तुम्हाला. एक मीडियम साईजचा मी गोळा करून घेतला आणि असा तळ हातावरती दाबून याचे आपण वडे करून घेतले. हा पहा, आणि किती छान आपला वडा झालेला आहे. अजिबात सुद्धा कुठे क्रॅक गेलेला नाही आहे वड्याला, तडा गेला नाही किंवा वडा चिरला गेला नाही. याचा अर्थ आपलं जे हे मिश्रण आहे हे फार छान मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे, पाहू शकत असाल. आता हे पोहे आणि तांदूळ पीठ आपण घेतलं त्याच्यामुळे हे छान असे कुरकुरीत क्रिस्पी संपेपर्यंत अगदी थंड जरी झाले तरी वडे कुरकुरीत राहतात. दोन्ही बाजूला आपण तीळ लावून घेऊया ह्या वड्यांना आणि एवढ्या मिश्रणामध्ये आपले 20 ते 22 वडे तयार झाले आहेत. आता तेल आपण गरम करत ठेवलं होतं, जोपर्यंत मी वडे करत होते तोपर्यंत बारीक गॅसवरती हे तेल गरम करायला ठेवलं. एक छोटा पिठाचा गोळा टाकून पाहूया आणि हा छान गोळा वरती आला की असं समजायचं आपलं तेल गरम झालेलं आहे व्यवस्थित. आता हे वडे आपण सोडून घेऊया. गॅस फास्ट ठेवू नका, मिडियम गॅसवरती हे वडे तळून घ्या. फास्ट गॅसवरती जर तुम्ही वडे तळले तर वरच्या बाजूनी वडे छान कुरकुरीत होतील आणि आतल्या बाजूनी मऊसर राहतील. म्हणून काय करायचं आपल्याला मिडियम गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे. वडे तळायला कमीत कमी 5 ते 7 मिनिट लागतात आपल्याला आणि झाऱ्याच्या साह्याने हे सतत असे आपण जर हलवत राहिलो तर व्यवस्थित दोन्ही बाजूनी आणि आतल्या बाजूनी हे वडे छान तळले जातात, कच्चा राहत नाही वडा आपला. आणि पाहू शकत असाल तुम्ही अप्रतिम अगदी फार छान व्यवस्थित असे हे वडे तळले जात आहेत आणि चवीलाही फार सुंदर हे वडे होतात. तुम्ही करून तर पहा. अगदी गरमागरम स्नॅक्सचा जेव्हा तुम्हाला खाऊ वाटेल काही चटपटीत तर अशा वेळेला तुम्ही हे वडे पटकन करू शकता, वेळ लागत नाही. फक्त पोहे भिजवायला थोडे 10 ते 15 मिनिट लागतात, नाहीतर हे वडे पटकन होण्यासारखे आहेत. अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. पहा तुम्ही सुंदर. आता हे काढून घेऊया आणि दुसरी बॅच आपण तळून घेऊया. अगदी एक वाटी पोहे एक वाटी कोथिंबीरमध्ये आपले 20 ते 22 वडे झालेले आहेत मीडियम साईजचे. छोटी मोठी पार्टी असेल त्या पार्टीसाठी तुम्ही हा स्नॅक्सचा पदार्थ करून पहा. अगदी मुलांच्या टिफिनसाठी करून पहा किंवा अगदी तुम्हाला चटपटीत मधल्या वेळेला काही खाऊसं वाटेल अशा वेळेला करून पहा, फार छान होतात हे पोहे. तर आपण नेहमीच करून खातो नाश्त्याला, पण अशा प्रकारे पोह्याचाच हा पदार्थ करा, सुंदर चवीचा होतो. कोथिंबीर वडी आपण नेहमी करतो, कोथिंबीर वडीच्या ऐवजी असे कोथिंबीर आणि पोह्याचं कॉम्बिनेशन करून जर तुम्ही हे वडे बनवलेत तर अप्रतिम चवीचे सुंदर असा हा पदार्थ होतो. हा पहा आता छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. अगदी खुसखुशीत क्रिस्पी वडे मी तुम्हाला सुरुवातीला काटा चमच्याच्या साह्याने दाखवले, किती छान क्रिस्पी आपले वडे झालेले आहेत. आणि अशा प्रकारे हे वडे आपण तळून घेतलेत, फार सुंदर.
अगदी तुम्ही हे फ्रीजमध्ये वडे करून फ्रीजरमध्ये ठेवून द्या. 8 ते 10 दिवसासाठी छान टिकतात. गरज असेल त्यावेळेस फ्रीजरमधून काढा आणि तळून घ्या. आणि अशा प्रकारे हे छान असे आपले कोथिंबीर पोह्याचे वडे तयार आहेत. कोथिंबीरीच्या ऐवजी बारीक बारीक दुसऱ्या भाज्या बारीक चिरून जर तुम्ही घातल्या तर आणखीन पौष्टिक हे वडे होतात. करून पहा, खाऊन पहा. पुन्हा भेटू अशा चटपटीत पदार्थासह. धन्यवाद मंडळी.